करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
kolhapurात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंग बांधला आहे. गेल्या तीन दिवसात त्यांनी kolhapurात तळ ठोकला आहे. रविवारी मध्यरात्रीही त्यांनी kolhapurात येऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व विनय कोरे यांची भेट घेऊन बंद खोलीत खलबते केली. आमदार प्रकाश आवाडे यांना उमेदवारी अर्ज भरण्यापासून रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. हॉटेल पॅव्हेलियन येथे रात्री बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. जिल्हा व तालुका पातळीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. खासदार धैर्यशील मानेंना खासदार करण्याचा त्यांनी चंग बांधला आहे. ऐन निवडणुकीच्या गडबडीतही मुख्यमंत्री शिंदेंनी kolhapurात तळ ठोकला असल्याने महायुतीचे नेतेही कामाला लागलेत. News Marathi चोवीस kolhapur.